माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांच्यावर सध्या पुणे येथे रुबी हॉल क्लिनिक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचे हॉस्पिटल प्रशासनाने सांगितलं आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन आमदार संग्राम जगताप यांची भेट घेत अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली. त्याचबरोबर माजी मंत्री विजय शिवतारे यांनीही आज हॉस्पिटलमध्ये येऊन आमदार संग्राम जगताप यांची भेट घेतली. अरुणकाका जगताप यांची प्रकृती आता व्यवस्थित असून नगर शहरातून भेटणाऱ्या लोकांनी गर्दी करू नये असे आवाहनही करण्यात येत आहे.